नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहे उरुळी देवाची मैदानामध्ये आणि महाराष्ट्राचा सर्वांचा लाडका हिंद केसरी सर्जा एक विक्रमी खरेदी झालेली आहे 61 लाखाची. तर आज मालक भेटलेले आपल्याला मैदानामध्ये. नमस्कार.
नमस्कार,
सर्वप्रथम अभिनंदन आणि तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मनापासून धन्यवाद.
आज एक मानाचं मैदान उरुळी देवाची आणि एक विक्रमी खरेदी झाली आपली. तर मैदानाबद्दल काय सांगसान आज पहिल्यांदा?
मैदान त्यांनी एकदम म्हणजे पारदर्शक झालंय आणि त्यांची व्यवस्था पण खूप सुंदर आहे मैदानाची. म्हणजे नावं ठेवण्यासारखी कुठं जागाच नाही. मैदान एकदम छान सगळं केलेलं आहे.
एक विक्रमी खरेदी झाली ती आपली. आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूर मुलाखती बघितल्या. तर एक कसं होतं नियोजन, एक खरेदी कशी झाली?
नाही, असं आमच्या मनी त्यांनी नव्हतं, अचानक झाला विषय हा आणि अचानक खरेदी झाली त्याची.
आता किती वर्षापासून आहे आपल्याला हा नाद बैलगाड्याचा?
आमचा परंपरेनंच आहे. वडील करत होते, मी त्यानंतर थोडे दिवस बंद होता, परत मी केला थोडे दिवस बंदीच्या काळात, त्यानंतर थोडे दिवस बंद होता, काही मुलाच्या माझ्या तक्रारीमुळे थोडा परत ह्यात पडलो.
आता बंदीच्या आधी कसे बैल होते आपल्याकडं?
हा, शर्यतीचे बैल होते माझे, बंदीत बी शर्यतीचे बैल होते माझ्याकडे.
बैल होते. सर्जा कसं काय, म्हणजे एक नियोजन कसं झालं होतं की आपल्याला सर्जाच घ्यायचा?
काय सर्जा म्हणजे खिलार जातीचा बैल आहे, मला त्याचा पळ लय आवडतो सर्जाचा. तो अख्खा अंग त्याचा फेकून देतो, तो पळ आवडतो मला त्याचा. आणि खिल्लार जातीचा आहे, अजून जास्त काही वय नाही त्याचं. आणि तालुक्यातला फलटण तालुक्यातला बैल फलटण तालुक्यात राहावा ही आपली इच्छा होती माझी, म्हणून आम्ही त्याच बैलाची चॉईस केली होती.
स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा, काय सांगसान सरांबद्दल एक आज तुम्ही?
नाही सर, एक आदर्श व्यक्तिमत्व होतं. सरांबद्दल आता काय बोलणार, कारण मी त्यांच्या त्यावेळेस जास्त संपर्कात नव्हतो. पण सर बाकीच्या दृष्टीने तर एकदम म्हणजे त्यांचं कर्तव्य करिअर एकदम छान होतं.
सर्जाला किती वर्षापासून बघताय तुम्ही? म्हणजे जे
मला वाटते सर्जा जसा गौतम भाईंकडे होता तेव्हापासून बघतोय सर्जा.
आता आज एक पिस्टन बरोबर एक पायरा झालता, हे नियोजन कसं काय जुळलं होतं आज?
ते आमचे पाहुणे आहेत बापूशेठ आंबेकर, त्यांनी केलं होतं नियोजन.
आज कोण होतं ड्रायव्हर, कोण होता आज?
सनी ड्रायव्हर होता त्यांचा.
काय सांगसान आज ड्रायव्हरनी सेमी आणि गट कशा प्रकारे हे केलं?
चांगल्याच फरकाने गटाला तर गाडीच झोपली नव्हती कुणी, आणि सेमी सुद्धा चांगल्या टांगे टांग्यांनी काढली सेमी सुद्धा निकाल.
खिल्लार जात काय सांगसान त्याचं एक शारीरिक वैशिष्ट्य काय सांगसान?
खिल्लार जातीचं वैशिष्ट्य असं की त्याचा बांधा मजबूत असतो, पूर्ण पायाचं स्ट्रक्चर वगैरे मजबूत आहे आणि तो आपल्या इकडे जास्त खिल्लार चालतो, म्हणून आपण खिल्लार उन्हाळ्यात सुद्धा चालतो, थंडीत सुद्धा चालतो खिल्लार.
आता ज्यावेळेस आपल्या दावणीला आला तर दावणीला आल्यानंतर ना कसं होतं एक नियोजन कसं होतं की नवीन एक जागा त्याला बघायला भेटली तिथं?
बघाय भेटली, पण तो आम्हाला नाही वाटलं नवीन आहे, कारण एका रात्री तो दुसऱ्या दिवशीपासून आमच्यातल्या बारके पोरं महिला सगळ्यांबरोबर ऍडजस्टच, विषयच नाही. पाटी खाणं किंवा काय जेवण करणं काहीच त्यांनी ठेवलं नव्हतं. खुराक खाणं किंवा मी काय मकवान घालेल ती खाणं काहीच त्याने सगळं केलं.
म्हणजे आल्यानंतर ना दावणीला डायरेक्ट तो खायलाच लागला.
हो, तो फ्रेशच होता, असा नाराज वगैरे काय नाही झाला, एकदम फ्रेशच होता.
आणि दावणीला आल्यानंतर ना आज कितवा दिवस आहे म्हणजे आपल्या आज?
आता तिसरा दिवस आहे आम्ही पळवा आणलेला.
एक म्हणजे आता स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांच्या नावाने आम्हाला कधी सर्जा पाहताना बघायला भेटेल का?
एक बरं का, मला तुम्हीच नाही असे फॅन फॉलोचे बरोबर त्यांचे जे फॅन्स आहेत त्यांचे बरेच कमेंट आलेत मला. मी 100% त्यांची एक ना एक दिवस इच्छा पूर्ण करीन. ती आज सुद्धा होऊ शकते किंवा अजून 4 मैदानात सुद्धा होऊ शकते, पण 100% करणार.
बकासूर मथुर बरोबर कधी पळायला बघायला भेटेल आम्हाला?
आता कधी आम्हाला फोन आले की पळायचं त्यांचे कधी नियोजन आहे.
कसं असतं एक घाटावरचं नियोजन कसं असतं तिकडे तुमच्या इकडे?
आमच्या इकडे काय नाही, हे अशा पद्धतीचं नियोजन असतं. भरपूर गाड्या असतात ना, 7-8 गाड्या एकदम व्यवस्थित हे नियोजन असतं. म्हणजे
सर्जा ज्यावेळेस आपल्या दावणीला आला सगळ्यात जास्त आनंद कुणाला झाला?
आता तसा सगळ्यात जास्त आनंद सगळ्यांनाच झाला होता, घरी पण झाला होता, बाहेर पण झाला होता, मित्रांना पण झाला होता, सगळ्यांनाच आनंद झाला होता. आता सर्जा आपल्या दावणीला हीच आम्हाला स्वप्न होतं पहिली गोष्ट. तर आमच्या दावणीला म्हणजे आनंद तर म्हणजे गगनातच मावत नव्हता आमचा.
बैलगाडा क्षेत्रातले भरपूर असे नामांकित बैल आहे, पण तुम्ही सर्जालाच एक चॉईस केलेलं आहे.
सर्जा आवडतो ना आम्हाला सगळ्यांना, त्यामुळे सर्जाला चॉईस केलं.
आणि एक म्हणजे तुमच्या फलटण शहरामध्ये एक तुमच्या गावातच ती खरेदी झाली.
हो, गावात.
कसं एक नियोजन आता इथनं पुढचं कसं राहील? एक दावणीवरती आता आलेलं आहे, एक कसं राहील आता एक नियोजन, किती दिवसाचा गॅप पळेल आता?
आता कसं होतंय, आता आम्हाला त्याचा अंदाज नाही अजून. आता आमच्या इथं आम्ही बघून तो किती दिवसांनी तो फ्रेश होतोय, 4-5 दिवसांनी का 3 दिवसांनी का 5 दिवसांनी का 7 दिवसांनी, त्या हिशोबावर आम्ही त्याचं नियोजन ठरवणार.
आज एक पहिल्याच मैदानामध्ये आणि वाढदिवसाच्या दिवशी तुम्हाला एक गिफ्ट भेटले, म्हणजे एक पहिल्याच मैदानामध्ये एक सगळ्यांना एक आनंदाची म्हणजे बातमी आहे, म्हणजे की पहिल्याच मैदानामध्ये विक्रमी खरेदी आणि गुलालाचे मानकरी, काय सांगसान त्याबद्दल काय सांगा?
हो, 100%. काय आता ते काय बोलण्यासारखे शब्द नाहीयेत, त्याने आपल्याला आपले एकसठ पेडलेत, काय बोलायचं नाही त्याबद्दल.
पुण्याकडं जर मैदान असेल ह्या इकडं, तर तुम्हाला तिकडून नेण्यासाठी किती अंतर असतं आणि कसं असतं?
100-110 किलोमीटर आहे आम्हाला इथून.
म्हणजे तुम्ही मैदानात आले आता मग किती वेळ असतो आराम बैलाला?
आम्ही लवकरात लवकर यायचा प्रयत्न करतो, का तर एक सुरू व्हायच्या आधी गट निघस तोपर्यंत एक तास दोन एक तास जरा 1.5-2 तास आराम मिळाला की मग अडचण नाही.
आता पुढचं मैदान असं टॉपचं मैदान कुठे आहे आता तुमच्या इकडं?
आता तशी मैदानं सगळीच आता टॉपची झालीत बरं का. आता त्यातलं अजून बघून काय काय आहेत त्यात खेळायचं टॉपच्या मैदान.
आज ज्यावेळेस एक सेमी पळाला, एक पब्लिकचं एक गर्दी झाली तिथं वरती, तर काय सांगसान आज सर्जा याबद्दलचं जे फॅन फॉलोअर्स असं भेटायला चालते म्हणजे सर्जाला जसं काय?
<laughs> नाही, आपण फॅन फॉलोअर साठीच चाललंय हे सगळं. त्यामुळं काय फॅन फॉलोअर तर ते सर्जावर जसं प्रेम करतात तसं आमच्यावर पण प्रेम करा, एवढंच आमचं म्हणणं आहे फॅन फॉलोअर्स. काय बाकी.
आता bailgada sharyat आपल्याकडं हा एक नाद आहेच म्हणजे, पण याच्या व्यतिरिक्त आता तुम्ही काय करता म्हणजे नक्की?
माझं वर्कशॉप आहे, टू व्हीलर फोर व्हीलर खरेदी विक्री आहे आणि रिअल इस्टेटमध्ये आहे मी. आणि रूम्स वगैरे आमच्या भाड्याने आहेत फलटण.
आणि घरी कोण कोण असतात आपल्या?
घरी तसे आमचे चुलत भाऊ वगैरे असे लय खूप मोठी फॅमिली आहे. तर आम्ही घरी मुलगा, मी, मुली मला दोन आहेत, वडील आहेत. हे असं.
एक सर्जाचा एक आवडता गुण सांगा काय तुमचा त्याच्यातला?
न त्याचा आवडता गुण म्हणजे तो असा सहज ऍडजस्ट करतो माणसाला, पण मैदानात अजिबात नाही हं. घरी असला तर तो गाईपेक्षा गरीब आहे. माणसाला असं वाटतं सर्जा इद्रा बैल आहे, पण तो गाईपेक्षा गरीब बैल आहे.
हा, म्हणजे भरपूर जणांना वाटत होतं की सर्जा जर असला
नाही, ते आता म्हणत होते बरं का, माझा तर अनुभव आहे की म्हणजे गरीबच आहे बैल आहे, गाई सारखा गरीब आहे.
हां घरी म्हणजे आता घरी कुणाला पण धरून देतो का?
हा, धरून घरी त्याचं काहीच नसतं प्रॉब्लेम.
आता एक रतीब काय देत होते तुम्ही बैलाला एक खुराकामध्ये?
नाही, आता आमच्याकडे आलेला तो आता डाळच खातोय फक्त. आमचा थोडा आम्ही स्वतः केलेला रतीब आहे, तो रतीब त्याने अजून खायला नाही सुरुवात केली. आमचे बाकीचे बैल मी स्वतः बनवत होतो. बऱ्याच गोष्टी त्यात एकत्र आहेत, तर ते त्याने अजून नाही, तो जर त्याने तो खाल्ला तर चांगलीच गोष्ट आहे, नाही तर त्याच्या कलानेच त्याला खायला काय असं.
एक वेगाचा बादशाह म्हणून सर्जाला ओळखलं जातंय. एक त्याची भविष्यात एखादी पायदास वगैरे होऊ शकते का?
हा, आता तर नाही का विचार, नंतर बघू आता शेवट, आता तर काय त्याचा विषय नाही.
चालतंय, तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि एक विक्रमी खरेदी आणि आज पहिल्याच गुलालाचे मानकरी, त्याबद्दल अभिनंदन. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
हा, बाय.